सादर करणार आहोत. चला तर सुरू करूया.
चला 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 चला, नाटक पाहायला चला चला, नाटक पाहायला चला चला. संविधानाविषयी जागरूकता, संविधानाविषयी जागरूकता, नाटक पाहायला चला चला, नाटक पाहायला चला चला.
साहेरबान मेहरबान कदरदान, आज आम्ही तुमच्या समोर पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्याचे नाव आहे संविधानाविषयी जागरूकता.
संविधानाविषयी जागरूकता, संविधानाविषयी जागरूकता, संविधानाविषयी जागरूकता. नाटक पाहायला चला चला, नाटक पाहायला चला चला. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, संविधान है राज्य ग्रंथ है, बातें हमने मानी. इतने सारे धर्म यहाँ पर आपस की मनमानी, मोह मोह के अन्यकार है, हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी.
आज 15 ऑगस्ट आहे का?
नाही.
आज प्रजासत्ताक दिन आहे का?
नाही नाही.
मग झेंडा घेऊन का फिरत आहेत?
अरे, आज आपल्या संविधानाचा जन्मदिवस आहे.
जन्मदिवस आहे, जन्मदिवस आहे. मी तर मुख्यमंत्र्यांचाच वाढदिवस ऐकला आहे. मी तर प्रधानमंत्र्यांचाच वाढदिवस ऐकला आहे. मी तर ऐश्वर्याचा वाढदिवस ऐकला आहे व टीव्हीवर पाहिला आहे.
हे संविधान म्हणजे आहे तरी काय? आज आपण स्वातंत्र्य संविधान जीवन जगत आहोत, हे कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे. एवढे वर्ष झाले आपला देश स्वतंत्र होऊन कोणी संविधान वाचले आहे का?
वाचले नाही, वाचले.
तुम्ही संविधान वाचले आहे का?
नाही.
तुम्ही संविधान वाचले आहे का? तुम्ही संविधान वाचले आहे का?
नाही.
पाहिलं, कोणी संविधान वाचले नाही. संविधानाने आपल्याला दिलं तरी काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सर्व अधिकार दिले.
समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सर्व महत्वाचे अधिकार दिले.
हे आमच्या काही कामाचं नाही.
अरे थांबा थांबा, तुमचं काहीतरी पडले आहे.
हे आमच्या कामाचं नाही.
हे तर आपल्या संविधानाची उद्दिष्टिका आहे ना. अरे थांबा थांबा, हे तर आपल्या संविधानाची उद्दिष्टिका आहे ना.
हे आम्हाला माहित नाही, आमच्या कामाचं नाही.
तुम्ही काय काम करता?
मी अध्यापक आहे.
तुम्ही काय काम करता?
संस्थापक आहे.
तुम्ही काय काम करता?
मी शास्त्रज्ञ आहे.
तुम्ही 1400 पैकी आता काम करता, हे कोणामुळे? तुम्ही अध्यापक आहात, तुम्ही शिकवता, तुम्हाला शिकवण्याचा हातात कोणी दिला?
संविधान दिला, संविधान दिला.
आज महिला राष्ट्रपती आहे, प्रधानमंत्री आहे, हे कोणामुळे?
संविधानामुळे, स्त्रीला पुरुषाबरोबर हक्क कोणी दिला?
संविधानाने दिला, संविधानाने दिला.
आम्हाला माफ करा, आमची खूप मोठी चूक झाली. आम्ही भारतीय तेव्हाच बनू जेव्हा संविधानाविषयी जागृत होऊ. इस देश से करते हैं प्यार हम, इस देश की पहचान है हम, इस देश के लिए मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम. चला आपण पाहू संविधान काय म्हणतो.
मी या देशाचे संविधान बोलत आहे.
बोलत आहे, बोलत आहे.
जो कोणी सत्यावर असतो तो माझी शपथ खातो.
शपथ खातो, शपथ खातो.
सगळ्यांनी माझी शपथ भुगतले, मला खोटे ठरवले.
खोटे ठरवले, खोटे ठरवले.
जेव्हापासून मी स्वतंत्र झाले, आपल्याच लोकांनी मला धोका दिला आहे.
धोका दिला, धोका दिला.
मला बदलण्याचे स्वप्न पाहू नका. मी कोणत्याही ग्रंथाचं पुस्तक नाही.
पुस्तक नाही, पुस्तक नाही.
माझे सगळे सैनिक जिवंत आहेत. मलाच बदलण्याची कुणाची हिंमत नाही.
हिंमत नाही, हिंमत नाही.
मी या देशाचे संविधान आहे, या देशाचे शान आहे.
शान आहे, शान आहे. कोणतीही जात मोठी नाही, कोणताही धर्म मोठा नाही. कोणतीही जात मोठी नाही, कोणताही धर्म मोठा नाही. मोठा नाही, मोठा नाही. राजा और रंक, राजा और रंक, सगळे समान.
सगळे आहे समान, सगळे आहे समान. देशाचे संविधान सांभाळा, देशाचे संविधान सांभाळा. चला तर मग आज आपण देशाचे संविधान अभिमानाने म्हणूया. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांच्या स्वातंत्र्य बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः आपण करीत आहोत. जय हिंद.